अरे ह्या का धरते आम्हाला आयुष नाही गेला, आम्हाला नाही आम्हाला नाही.
तर गाईज बघू शकता तुम्ही, कुठं लपतोयस रे? चेहरा रिव्हील कर सोम.
आता लगेच लगेच घेऊ ना, लगेच नको.
गाईज आता हा योगेश काय करतोय बघा तुम्ही.
झेंडा कुठे आहे? झेंडा कुठे रे आम्हाला?
तर इथे झेंडे लावायचे गाईज आणि हा सोम बघू शकता अं, खोपोलीवरून पाहुणा आलेला इथून.
आहो ना, असं
काय बोलू शकतो सोम तू?
काहीच नाही.
हा
एकदा या जयंतीला तुम्ही पण.
चालू झालेले आहे आणि आता आम्ही झेंडे लावायला घेतलेले आहेत. टाकशीला पटकन.
तर आता गाईज थोडा गाडीत बसतो. अय्या गं. थोडे गाणं लावतो, ऐकतो आणि मग परत जातो घरात. हा
आता बारा वाजता जयंती, आता आम्ही चालतोय फटाके घेऊन. आता आम्ही दुसरं आमचं
एकच दुसरा कुठे? आता गाईज आता आम्ही चाललोय फटाके फोडायला. बारा वाजलेत.
आता आमची जयंती आहे.
बदलापूरवरून आलाय खास फटाके फोडायला.
हा.
गाईज तुम्ही आला तर ओळखू शकता, हा लोणावळ्याला आला आपल्यासोबत.
परत चालू आहे का तुला त्या आईला?
हा हा लोणावळ्यावरून आलाय खास फटाके वाजवण्यासाठी.
अरे असं ब्लॉग बनवला
हा? बोल.
Yes guys, is a status is update now. चौदह अप्रैल को देखो चमका भीम सितारा.
Okay guys.
S K guys, this is my bro, little bro. Yes, tomorrow I am going to now swimming. K D K D K D. Tomorrow I am going to K D Lake Resort and I am going to now swimming pool to मारी.
नको नको, माझं नाही मत.
ते.
गाईज आता माल लावलेली आहे.
काय सगळा धुरला झालेला आहे.
Yes, yes,
फास बोलतोय, फास बोलतोय बाबा. बापरे, याला पावर आहे आणि आपल्या अंगावर येतो.
गाईज फास्ट गाईज लवकर बघा.
घर बघा, लाईट आहे, लाईट. गाईज आता माल लावतोय, माल.
अच्छा आतरू येतो.
भीम जयंती सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
काय सांगू, काय बोलतो?
काय नाही
<laughs> माल उडते अंगावर.
हो हो थांब थांब. खूप फास्ट पेटणार आहे आता.
हा,
आणि आता आपण बघत जातो यो पियुष छोटासा मुलगा.
छोटासा मुलगा खूप काही करू शकतो.
पेटो कुठं लावले का नाही?
गाईज तर आता आम्ही चाललोय पूजेला, झालोय लेट.
त्यांना सांगितलं परत ये.
लेट झालं, पूजा संपली वाटतं. गाईज तुम्ही याला ओळखत असाल, चुत्या. आणि पुणे पुणे रिटर्न पुणे रिटर्न चुत्या.
Pune return, Pune return, Pune return चुत्या. जरी तो अक्कल कमी असली त्याला तरी तो चांगला पोरगा आहे. जरी तो येड्यासारखा वागत असला तरी तो चांगला पोरगा आहे. काहीच मित्र आहे माझा. हे सावला आवला का आवला म्हणून जरी तुम्ही बोललात त्याला तरी तो चांगला बोल. गाईज चंदन बघा, चंदन चंदन.
चालेल.
तर गाईज आता चाललोय घरी, डायरेक्ट भेटत आपण उद्या सकाळी. बाय. तर गाईज बघू शकता हा किती वाजलेत, रात्रीचे दोन वाजलेत आणि आता इथं आलाय.
ए बस बस, झोपचल झोपचल. आई भाऊ ये, झोप गाडीत.
कोणत्या पोरीशी बोलतो काय माहित,
ये फटाका पण होता ना रे.
कुठेच नव्हता.
एक अंदाज काढलेला आहे त्याचा, तर आपलं साडेतीन लाखाच्या आसपास किंवा चार लाखाच्या आसपास याच्या आतमध्ये आपण बजेट जमा.
अशा प्रकारचं नियोजन आपल्याला करायचं आहे. म्हणून.
तर गाईज इथे आमचा जयंतीचा विषय चालू आहे. तर असला आला चिकना.
नाही पण चपली बिपली घालून चाललाय कुठं?
हा ड्रेसिंग ड्रेसिंग बघा याची ड्रेसिंग.
हा, व्हाईट चपली घालून ड्रेसिंग बघ ना कसली.
स्टार वाटतं ना.
ड्रेसिंग बघा, तीन वाजता जेवायला आलाय. गाडी गाडी
तीन वाजता जेवायला आलाय.
माझे रील्स म्हणू रील्स एक नंबर.
सोनूचा सोनूचा आम्हाला बोलते
काय
यो यो ब्रो रील्स.
रात्रभर गेला गेला फोन झाला.
तुझी काय रील्स? गाईज आता याची ड्रेसिंग बघा, मगाची ड्रेसिंग ना आता ड्रेसिंग.
सनग्लास आहे का रे?
गाईज बघू शकता तुम्ही, याला काल बघितला असेल,
आज आपण आपण बघतोय आज.
सोने सोने बोट दाखव. तुझं काय इशारा इकडं काय बघ ना तू काय होता.
बघू शकता.
ए शेप आहे का ही? ही शेप आहे.
बघू शकता ही ही पण युट्यूब चॅनल हिचा. नाव काय युट्यूब चॅनलचा?
Please follow and subscribe to me.
हा तर गाईज आता बघू शकता आम्ही चाललोय रिसॉर्टला.
ए बँगलोर
राहुल तरुण मंडळ. हा किंग.
किंग किंग
गाईज आणि माझा शर्ट घातलेला आहे. हा गाईज आणि माझा शर्ट घातलाय, सगळा माझा घातलेला आहे
माझ्या पोटी सांगलं चल त्या ब्लू शर्ट वरची. बंद केला असेल, बंद केला असेल.
हे बघा. आणि आता आम्ही आलोय रिसॉर्टला पोहायला.
ए तो मोबाईल दे ना, तो मोबाईल दे ना. आता काय पाण्यात नेणार आहे का?
का तू काय म्हणतो इथं?
अरे मी येतो थोडा, मला उन्हाची सवय नाही.
शर्ट माझा आहे शेवटी.
पाच वर्ष चालू.
चाललो आता पाण्यात.
गाय स्विमर बघा, स्विमर चुत्या, स्विमर चुत्या. ए बघू एक सुरमार सुरमार, ए सुरमार ना, ए मार तुम्ही तो. गाईज पांचाट स्विमर, पांचाट. तर गाईज आता आम्ही स्विमिंग पूल मध्ये उतरलेलो आहेत बघा. हा पांचाट स्विमर, पांचाट स्विमर बघू शकता. माझा मित्र
S K bro,
S K.
पांचटगिरी.
गाड्या सुटल्या, सुंदर लढत चालू झाली. दोन गाड्या सुंदर पळतात. मथुर की बकासूर, सोनिया की महबूब. सुंदर लढत आहे, महबूब की बकासूर.
गाईज तुम्हाला मी आता रामदेव बाबा दाखवतोय. रामदेव बाबा, हो रामदेव बाबा, रामदेव बाबा, रामदेव बाबा,
Triple two zero Sudha भाऊ, Triple two zero.
रामदेव बाबा. कसं वाटतं रामदेव बाबा तुम्हाला?
खूपच छान वाटलं हे एक्सरसाइज करताना. मला असं वाटलं की मी कुठेतरी निसर्गाच्या ह्याच्यामध्ये आलोय.
आणि पाचचा पाचचा दाखव, पाचचा.
हो बघा, ह्यो कोणता बाबा आहे? हा
फ्रंट कॅमेरा कर, फ्रंट कॅमेरा कर, ए फ्रंट कर रे. ए असं काय, झोपला झोपला. ए आवड्या फ्रंट कर.
बघू शकता काय काय चालू आहे ते. हा रामदेव बाबाची एक्सरसाइज बघा.
रामदेव बाबाची एक्सरसाइज चालू आहे. हे बघा.
रामदेव बाबा. गाईज रामदेव बाबा हा नेरळवरून आलाय. हा कशी बॉम्बे, हा वाडीतला वाटतं. कांड्यावर आली सेक्सी बॉय. हा बघा सेक्सी रे तू. हा जॉली बॉय. टॅटू बघा भावाचा. काय दिलंय काय?
Made in heaven bro, made in heaven.
हा हा एम यू बनता, एम यू बनता या. हा तिकडे तो body body reveal, body reveal करतोय.
गबे
<laughs>
तर गाईज हा व्लॉग खूपच वेळ चालू राहणार आहे, तर तुम्ही बघत राहा. आता मी उडी मारतो, मला पण
भाईची बॉडी बाय भाईची.
ओके गाईज, एक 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 एक. तर गाईज आता <coughs> स्विमिंग पूलमधून बाहेर आलेलो आहे, आता चाललोय घरी. भेटूयात आता थोड्या वेळात. बाय.
काही कांदा उडवली ती.
तर आता नाश्ता करतोय सगळी. <laughs>
तर आता नाश्ता करायचा वेळ झालेला आहे मित्रांनो. सांग.
पूलमध्ये सगळी खाली पडली बा. तर गाईज आता आम्ही घरी निघतोय. बघा दोन गाड्या आहेत, बघू शकता. आणि माझ्या जागेवर बसलाय भिकारी.
ब्लॉक पडला पाहिजे लवकरच.
तर हे गाईज हे कपडे कुठे ठेवू?
पाठीमागे पाठीमागे.
अरे बाबा चल ना काही.
बाल्कनी ओपन आहे, जावा बाल्कनीत, जावा बाल्कनी ओपन आहे, जा जा बाल्कनीत.
ए काय राहिलं बघ काका, काय आवडत बघ.
मी जरा जातो कियामध्ये.
ए गाड्या राहिला आवडत तुझा.
नको नको, ए गाड्या राहिला. गाईज एक मिनिट, गाड्याला राहिलाय.
तुझाच आहे का?
हा गाड्या राहिलेला पाच करोडाचा. गाईज आता का आला का माग बसलं माहितीये का? या अशी बारीक पोरी येतात ना पुढे बसायला, त्यांना कधी बसता नाही येत.
आवडा मांडी जोरी आहे ना, तेव्हा तो तोंड पण नाही.
हा. गाईज पोर बघा ना.
अरे हाय हाय बाय तर कर.
आहे ना, सध्या तो बिझी आहे.
छे, आजचा खूप मोठा व्लॉग होणार आहे.
फोटो बघणार.
ए टाकशी लवकर.
आजचा ब्लॉग खूप मोठा होणार आहे, कारण
हो.
मला फोटो दाखव.
आपण मुंबईवरून मुंबईवरून.
हा हिरो हिरो मीच फोटो काढलाय.
ए सीटला एसी नाही का? सीटला एसी नाही.
डायरेक्ट साऊथचे.